नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. डॉक्टर संतोष टारफे यांच्या प्रचारार्थ सौ वंदनाताई संतोष टारफे यांचा संवाद दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि मित्रपक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांच्या प्रचारार्थ कळमनुरी विधानसभा क्षेत्रातील सर्कल आखाडा बाळापूर, गाव डोंगरगाव पूल कुपटी कांडली रुद्रवाडी आखाडा बाळापूर महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांच्या पत्नी सौ वंदनाताई संतोष टारफे यांचा जनसंवाद दौरा गावागावात मतदार राजांशी संवाद साधून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन मशाल या चिन्हावर बटन दाबावे असे आवाहन करण्यात येत आहे. त्याला प्रत्येक गावात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जक्की भैया कुरेशी, जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, अयोध्या पौळ, उपतालुका प्रमेश प्रमुख रुपेश वडगावकर, काँग्रेस प्रवक्ता गोरख पानपट्टे, गुड्डू गोयंका, ठाकूरसिंग बावरी, प्रवीण बयास, अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख गुफरान कुरेशी, अल्पसंख्याक आखाडा बाळापूर शहर प्रमुख सद्दाम शेख, प्रमोद बोंढारे, दत्ता पाला कुडतेवार यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष, गावकरी व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर संतोष टारफे यांची निवडणूक निशाण क्रमांक तीन मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. N मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, उपसंपादक आनंद कुमार पंडित, कळमनुरी, हिंगोली.